आजची कविता बाहूंचा गुलाबी फास. बाहूंचा गुलाबी फास. बांधावर गवत फुलांचा झाला किती पसारा. बांधावर गवत फुलांचा झाला किती पसारा. कुंद्यात गुंतले पाय की केला तिने इशारा. बांधावर गवत फुलांचा झाला किती पसारा. कुंद्यात गुंतले पाय की केला तिने इशारा. हलकेच बदलले आळे, वाफ्यात घुसले पाणी. हलकेच बदलले आळे, वाफ्यात घुसले पाणी. गर्द लाल गाल डोळे की उगीच रुसले कोणी. उठता उठवेना तिला, चिखलात माखले पाय. उठता उठवेना तिला, चिखलात माखले पाय. शेवंती खुडता त्याने, ती मोरपंखी हसुनी जाय. उठता उठवेना तिला, चिखलात माखले पाय. शेवंती खुडता त्याने, ती मोरपंखी हसुनी जाय. तरी सोसवेना तिला प्रहर भर उन्हाचा. तरी सोसवेना तिला प्रहर भर उन्हाचा. ओढिले सावलीत त्याने, हा दोष का कुणाचा? आंब्याच्या आडोशाला तिने गळ्यात घातले बाहू. आंब्याच्या आडोशाला तिने गळ्यात घातले बाहू. दोन वाट्या काळा दोरा घेऊन ये फुलात न्हाऊ. आंब्याच्या आडोशाला तिने गळ्यात घातले बाहू. दोन वाट्या काळा दोरा घेऊन ये फुलात न्हाऊ. ती म्हटली तेव्हा, ती म्हटली तेव्हा रानभर तो किती नाचला. ती म्हटली तेव्हा रानभर तो किती नाचला. बाहूंचा गुलाबी फास उगी गळ्याला काचला. बाहूंचा गुलाबी फास उगी गळ्याला काचला. बांधावर गवत फुलांचा झाला किती पसारा. कुंद्यात गुंतले पाय की केला तिने इशारा.
की केला तिने इशारा.